Shree Swami Samarth. प्राचीन काळात एका व्यापाऱ्याला 7 मुले होती. सातही मुलांची लग्न झालेली होती. त्या व्यापाऱ्याच्या 6 सुनांना भाऊ होते, पण सातव्या सुनेला मात्र कोणीही भाऊ नव्हता. त्यांची ती लहान सून खूप हुशार आणि चारित्र्यवान होती. एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनेने घर सारवण्यासाठी विशिष्ट मातीची मागणी केली. ती माती घेण्यासाठी सर्व सुना एकत्र आल्या, खुरपं घेऊन निघाल्या. माती खोदण्यासाठी जंगलात गेल्या. हातामध्ये फावडेही घेतले. तेवढ्यात तिकडून एक नाग त्यांना जाताना दिसला. मोठ्या सुनेने लगेच त्याला मारण्यासाठी खुरपे उचलले. तेवढ्यात लहान सुनेने तिला अडवले. त्या मूक प्राण्याला मारू नका, तो निष्पाप आहे, असं तिने सांगितले. हे ऐकून मोठी सून रागाने तिथून बाजूला झाली आणि तो नाग दुसरीकडे जाऊन बसला. तेव्हा लहान सुनेने नागाला जाऊन सांगितले, तुम्ही इथेच थांबा, मी थोड्या वेळात परत येते, इथून कुठेही जाऊ नका. असे म्हणून सर्व माती घेऊन त्या सर्वजणी घरी गेल्या. कामात अडकल्याने लहान सून पूर्णपणे विसरली की तिने नागाला थांबायला सांगितले आहे. तिला ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवली आणि ती तात्काळ त्या स्थानावरती पोहोचली जिथे तिने नागाला थांबायला सांगितले होते. नागदेव तिथेच बसलेले होते. नागाने रागाने तिला डसण्याचा प्रयत्न केला. ते बघून ती प्रणाम करून म्हणाली, बंधुराया, मला माफ करा. तेव्हा तो नाग तिला म्हणाला की तू मला इथे थांब म्हटली आहेस म्हणून मी तुला सोडून देतो, अन्यथा खोटं बोलल्यामुळे मी तुला डसलो असतो. तेव्हा तिने नागाची मनापासून क्षमा मागितली. तू बंधू म्हटल्यामुळे तू आजपासून माझी बहीण आणि मी तुझा भाऊ. मग तुला काय हवे आहे, असे नाग तिला म्हणाला. तेव्हा ती देखील आनंदाने हात जोडून म्हणाली, माझा देखील कुणी भाऊ नव्हता, तुम्ही माझे बंधू झालात, याचा मला फार आनंद झाला. काही दिवसानंतर तो नाग मनुष्य रूपात तिच्या घरी गेला. माझ्या बहिणीला न्यायला आलोय असं त्याने तिच्या घरच्यांना सांगितलं. त्यावेळी घरचे मात्र नकार देतात. हिला कोणीही भाऊ नाही असं सांगतात. पण तो दूरच्या नात्यातला भाऊ असल्याचा विश्वास तिच्या घरच्यांना देतो. त्यानंतर तिला तो आपल्या घरी घेऊन निघतो. वाटेत तिला तो सांगतो की मी तोच नाग आहे ज्याला तू भाऊ मानले आहेस, त्यामुळे घाबरू नकोस. वाटेत जिथे अडचण येईल तिथे माझे शेपूट पकड. त्याप्रमाणे तिने केले आणि ती त्याच्या घरी पोचली. तिथले धन ऐश्वर बघून ती आश्चर्यचकित झाली. तिथे ती आनंदात राहू लागली. एक दिवस त्या नागाच्या आईने तिला सांगितले की मी एका कामाने बाहेर जात आहे, तू आपल्या भावांना गार दूध देशील. तिला हे लक्षात नाही राहिलं आणि तिने गरम दूध पाजलं. त्यामुळे त्या नागाचे तोंड पोळले. त्यामुळे नागाची आई फार रागवली. पण नागाच्या समजण्याच्या ती शांत झाली. नागाने तिला शांतपणे समजवले. तेव्हा नाग म्हणाला की बहिणीला आता तिच्या घरी पोचवून द्यायला पाहिजे. त्यावेळी नागबंधू व त्याच्या वडिलांनी तिला भरपूर सोने, चांदी, हिरे, माणके, कपडे देऊन तिला तिच्या घरी पोचवले. तिची इतकी धनसंपत्ती बघून मोठ्या सुनेला राग आला. जरबात झाली. मस्तकात राग चढला. ती म्हणाली, तुझा भाऊ तर फार श्रीमंत आहे, तुला त्यांच्याकडून अजून धन आणायला हवं. मोठ्या सुनेचं हे बोलणं ऐकून त्या नागानं सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या. त्या मोठ्या सुनेनं झाडू सुद्धा सोन्याचा मागितला तर तोही आणून दिला. एकदा लहान सुनेला नागानं एक सुंदर हिरे माणकांचा हार दिला, ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली. तिने राजाला सांगितले की मला तो हार हवा आहे. राजाला फरमान सोडलं की त्या धानिकाच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्या. धानिकाने घाबरून सुनेकडे तो हार मागून घेतला. त्या सुनेला यामुळे फार दुःख झालं. तिने नागाला प्रार्थना केली की राणीने माझा हार हिसकावून घेतला आहे. तुम्ही असं काहीतरी करा की जोपर्यंत हार राणीच्या गळ्यात असेल तोपर्यंत तो नाग बनेल आणि जेव्हा तो परत माझ्याकडे येईल तेव्हा परत तो हार हिरे माणिकांचा हार होईल. नागाने तसंच केले. तो हार राणीने गळ्यात घातल्यावर त्याला नाग झाला आणि राणी जोरात जोरात किंचाळून रडू लागली. ते बघून राजानं त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतले आणि सुनेला घेऊन राजा दरबारामध्ये हजर झाला. राजाने तिला विचारले की तू काय जादू केली आहेस, खरं सांग, नाहीतर तुला शिक्षा करेल. तेव्हा सून म्हणाली, महाराज माफ करा, पण हा हारच असा आहे की माझ्या गळ्यात हिरे माणकाचा असतो आणि इतरांच्या गळ्यात नाग बनतो. राजाने ऐकून तो हार सुनेला देत म्हटला, आता घालून दाखव. तिने तो हार घालताच तो हिरे माणकाचा झाला. हे बघून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला. खूप आनंदित होऊन त्याने तिला अधिक सुवर्णमुद्रा दिल्या. सून घरी परत आली. हे सर्व धन बघून मोठ्या सुनेला हर्षचा आनंद झाला. तिने मग लहान सुनेच्या पतीला सांगितले की तुझी पत्नी कुठून तरी धन आणत आहे. ती कुठून हे सर्व धन आणते हे तिला विचार. त्याप्रमाणे तिच्या पतीने तिला विचारले, हे धन तू कुठून आणत आहेस? तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले. त्यावेळी नाग तिथे प्रकट झाले आणि त्यांनी सांगितले की माझ्या या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला दंश करेन. ही माझी बहीण आहे. हे ऐकून लहान सुनेचा पती आनंदित झाला. त्याने आनंदाने नागाला नमस्कार केला. नागदेवतेचा यथोयोग्य सत्कार केला आणि त्याच दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. जेव्हा स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची मनोभावनेने पूजा करतात. फार पूर्वीच्या काळाची गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी राहत होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. त्यावेळी श्रावण मास चालू होता आणि तो दिवस नागपंचमीचा होता. शेतकरी नेहमीप्रमाणे आपला नांगर घेऊन शेतात आता आपलं शेत नांगरायला सुरुवात केली. नागाची बिळे मातीच्या खाली असल्यामुळे शेतकऱ्याला बिळे दिसली नाहीत आणि नांगरता नांगरता नांगर त्या बिळावरती गेला. त्या बिळामध्ये नागाची छोटी छोटी पिल्ले होती. त्यांना तो नांगराचा फळा लागला आणि ती लहान असल्यामुळेच लगेच मेली. शेतकऱ्याला ते सहन झाले नाही आणि लक्षातही आलं नाही. तो आपलं शेत नांगरून निघून गेला. शेतकरी गेल्यानंतर काही वेळानं नागीण तिथे आली. शेत नांगरल्यामुळे तिला तिचं वारूळ दिसत नव्हतं आणि आपली पिल्लेही ती आपलं काहीच तिला दिसलं नाही. तिला एका बाजूला नांगर दिसला. त्या नांगराला रक्त लागलेलं होतं. तेव्हा तिला कळलं की ह्या नांगरामुळे जी पिल्ले मेली. तिच्या मनामध्ये राग आला. ज्याप्रमाणे त्या नांगरामुळे शेतकऱ्यांना तिला निर्वंश केलं होतं, त्याप्रमाणे तिनं शेतकऱ्यावर निर्वंश करायचं ठरवलं. रागातच ती त्या शेतकऱ्याच्या घरी गेली. मुला बाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला व त्याच्या बायकोला दंश केला. बरोबर सर्वजण मरून पडले. पुढे तिला असं समजलं, ह्याची एक मुलगी परगावी आहे, तिला जाऊन दंश करावा. म्हणून ती नागिन निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी ती आली. ती तिच्या घरात शिरली, पण तिने समोर जे पाहिले त्यामुळे ती अगदी स्तब्ध झाली. त्या मुलीने पाटावर नागनागिन 9 नागफळ काढून ठेवली होती. त्याची ती पूजा करत होती. दुधाचा नैवेद्य दाखवत होती. नागाने लाह्या, दुर्वा वगैरे वाहिल्या ह्याही होत्या. मोठ्या आनंदाने पूजा ती करत होती. हे पाहून ती नागिन संतुष्ट झाली. तिने ते नैवेद्याचे दूध पिले आणि समाधानी झाली. चंदनात आनंदाने लोळली. शेतकऱ्याची मुलगी प्रार्थना करत होती. हे सर्व पाहून त्या नागिनीला आपण केलेल्या त्याचे वाईट वाटले. तिने विचार केला की ही आपल्याला इतक्या भक्तिभावनेने पूजा करत आहे, आपलं व्रत करत आहे, व्रत पाळत आहे आणि आपण तिच्या बापाला निर्वंश केला आहे, हे चांगले नाही. ती नागिन तिच्यावरती प्रसन्न झाली आणि तिने त्यांच्या पूर्ण कुळाला पुन्हा जिवंत केले. पंचमीच्या दिवशी अनंत, वासुकी, पद्म, महापद्म, तक्षक, कुलीर, कर्कट, शंख, कालिया आणि सिंगल या देवतांची पूजा केली जाते. नागदेवाची पूजा करताना हळद, रोळी, तांदूळ, फुले अर्पण केली जातात. कच्च्या दुधात तूप आणि साखर मिसळून नागदेवतेची पूजा करावी. यानंतर नागदेवतेची आरती करून नागदेवतेचे मनाने ध्यान करावे. श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी. नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात होण्यासाठी हा सण साजरा केला जातो व पाळला जातो. यांची परंपरा खूप मोठी आहे. या दिवशी घरोघरी नागदेवतेची पूजा करून त्यांना प्रसन्न करण्यासाठी प्रार्थना करतात. वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छता आणि नित्यकर्माहून निवृत्त व्हावे. आंघोळ करून स्त्रियांनी नवीन वस्त्रे, अलंकार धारण करावे. पाटावरती हळद चंदनाचे नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लाची चित्रे काढावी, त्यांची पूजा करावी. त्यांना दूध, लाह्या, आघाडा अर्पण कराव्यात आणि दुर्वा त्याची पूजा करावी. नागदेवाची पूजा करून त्यांना दूध, साखर, उकडीची पुरणाची प्रसाद म्हणून नैवेद्य दाखवावा. या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ, गूळ यापासून बनवलेली उकडीची पुरणपोळी ही दाखवली जाते. नागपंचमीच्या दिवशी चिरू नये, कापू नये, चुलीवरती तवा ठेवू नये वगैरे पाळले जातात. परंतु या दिवशी जमीन खणू नये, शेतामध्ये नांगर चालवू नये असे म्हटले जाते. Shree Swami Samarth. धन्यवाद.